नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokniti. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमच्या पाठिंब्यामुळेच आता 25,000च्या जवळपास हे सबस्क्रायबर आमचे पोहोचत आहेत. तुम्ही ज्या पद्धतीनं या नवीन चॅनलला सुद्धा पाठिंबा देता त्याच्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. आत्ताचा जो विषय आहे, राहुल गांधी यांनी एक जे ट्विट केलेलं आहे मध्यरात्री, रात्री 1:58 त्यांचं ट्विट आहे. ईडीच्या एका अधिकाऱ्याने त्यांना आतून अशी खबर दिली की त्यांच्यावरती रेड कशी पडणार आहे, मी काय चाय बिस्किट त्यांच्या स्वागतासाठी तयार आहे, असं ते ट्विट आहे. हे एरवी त्यांनी केलं असं त्याच्यावरती वेगळी चर्चा झाली असती किंवा चर्चाही करायची काय फार वेगळा विषय नव्हता, काय व्हायचं ते झालं असतं. आता गंभीर प्रश्न असा आहे की राहुल गांधी ज्या वायनाडचे गेले 5 वर्ष खासदार आहेत आणि परत एकदा त्याच वायनाडमधून निवडून आलेले आहेत, भले त्यांनी आता राजीनामा देऊन दुसरीकडे निवडणूक लढवत आहेत, ती गोष्ट वेगळी. ह्या राहुल गांधी यांनी ह्या गोष्टीचं उत्तर द्यावं की ज्या वायनाडमध्ये तुम्ही खासदार आहात, ज्या केरळ राज्यामध्ये तुमचं किंवा डाव्यांचंच नेहमी सरकार राहिलेलं आहे, त्या ठिकाणी इतकी प्रचंड मोठी भयानक अशी दुर्घटना झालेली आहे. म्हणजे इतके जे बळी गेलेले आहे सगळे, ती संख्या आता 350 पेक्षा जास्त झालेली आहे. 100 जण बेपत्ता आहेत, माहिती नाही कुठे गेले काय, अख्खं गावच्या गाव त्या भूस्खलनामध्ये गाडल्या गेलेलं आहे. आणि त्यावेळेस ते सगळा विषय बाजूला ठेवून तुम्हाला अशी गंमत आठवते की ईडीच्या लोकांनी मला फोन केला, एका अधिकाऱ्याने तुमच्यावरती धाड पडणार आहे म्हणून सांगितलं आणि मी ते त्यांच्या स्वागतासाठी तयार आहे. रात्रीची वेळ 2 वाजताची. खरं तर तुम्ही तातडीनं त्या ठिकाणी पोहोचायला पाहिजे, त्या ठिकाणी हे गेले नाहीत. जॉर्ज कुरियन म्हणून दुसरे जे राज्यमंत्री ते गेले आणि ह्यांनी बोंब करायला सुरुवात केली की बाकीचे कसे कोणी पोहोचले, बाकीचे ऑलरेडी पोहोचले तिथे, केंद्राचे मंत्री वगैरे. राहुल गांधी एक तर उशिरा पोहोचले, दुसरा त्याच्यातला गंभीर प्रकार म्हणजे बरोबर ते सगळा कॅमेरा, 10-11 जणांची टीम, ड्रोन कॅमेरा, सगळा लांबा सगळा डामडोल घेऊन पोहोचले तिथे. हे जे सगळे कॅमेरा जीवी नावानं ज्या पद्धतीनं मोदींना टार्गेट करत होते, मग आता राहुल गांधी आपल्याला काय कालिकतून तिथपर्यंत पोहोचायला विमान काय मेरा जहाज नाही उतर सकता म्हणून 2 दिवस लांबवलं. केवळ जहाजच नाही, त्या ठिकाणी जाण्यासाठी म्हणून ह्यांच्या एकट्याची सोय होत होती, पण बाकीचा लवाजमा नेता येऊ शकत नव्हता म्हणून यांनी उशीर केला. आता असा आरोप केला जात आहे. ह्याच्यातला गंभीर प्रकार हा आहे की ह्या ठिकाणी हा सगळा जो परिसर आहे तो पर्यावरणाच्या दृष्टीनं अतिशय संवेदनक्षम आहे. 14 वर्षांपूर्वी माधव गाडगीळ समितीने तसा अहवाल दिलेला आहे किंवा प्रत्यक्ष ह्या ज्या जागेमध्ये, ज्या गावामध्ये हे भूस्खलन झाले त्या गावाचं नाव मुदक्कड का काहीतरी नाव आहे त्या गावाचं, त्याचं नाव घेऊन सांगितलेलं आहे की या ठिकाणी कुठल्याही बांधकामाला परवानगी देऊ नका, या ठिकाणचे अतिक्रमण तातडीनं रोका, या ठिकाणी पर्यावरणाच्या दृष्टीनं सगळा प्रदेश हा अतिशय संवेदनक्षम आहे. हे अहवाल केव्हाचे देऊन झालेले आहेत.
4 वेळा या संदर्भात गंभीर पद्धतीने गंभीर पातळीवरती केंद्रीय समित्यांकडून तुम्हाला सूचना दिल्या गेलेल्या आहेत. राज्य शासनाने त्या पूर्णपणे डावलल्या. शासन आधी Congress चं होतं, आता शासन त्या ठिकाणी डाव्यांचं आहे. आणि ही चर्चा आता काय करायला की फक्त ऑरेंजच अलर्ट दिला होता, रेड अलर्ट दिलेला नव्हता. 2018ला यापूर्वी रेड अलर्ट दिलेला असताना सुद्धा तिथल्या गव्हर्नमेंटनी ज्या पद्धतीनं दुर्लक्ष केलं आणि त्या सगळ्या सुनामी जी आलेली होती त्या ठिकाणी त्याच्यामध्ये 500च्या जवळपास बळी गेलेत. ही घटना याच केरळमध्ये यापूर्वी घडलेली आहे. तुम्ही जेव्हा वर्षभर तुणतुणं वाजवता मणिपूर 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 नावानं, पंतप्रधान गेले की नाही, कसे गेले, काय बोलले काय नाही, वारंवार यांचे प्रवक्ते, यांना पाठिंबा देणारे सगळे लिब्रांडू पत्रकार, विचारवंत तुम्हाला कायमस्वरूपी मणिपूर मणिपूर किंवा आता सुद्धा उत्तराखंडमध्ये असं झालं, हिमाचलमध्ये तसं झालं, बाकी हिमाचलचं नाव नाही घेणार आणखी आता हिमाचलमध्ये Congress चं सरकार आहे. प्रत्यक्ष हिमाचलमध्ये सुद्धा भूस्खलन झालेलं आहे आणि 8-9 लोकांचा मृत्यू झालेला आहे. हे जे ह्याच्यातलं ढोंग आहे ना, त्याहीपेक्षा ना हे राजकारण ठेवा बाजूला, लोकांचे बळी गेले नाही एवढे. तुमच्या मतदारसंघामध्ये 350च्या पुढे बळी गेलेले, 100 जणांचा आता पत्ता नाही, त्यावेळी तुम्हाला असं गंमत गंमत ट्विट सुचतंय. अडचण इथे आहे, आक्षेप इथे आहे. तुम्ही आता एका मोठ्या संविधानिक पदावरती आहात, तुम्ही विरोधी पक्ष नेता आहात, कॅबिनेट मंत्र्याचा तुम्हाला दर्जा आहे, तुम्हाला प्रोटोकॉल आहे. तुम्ही त्याचा फायदा घेऊन तातडीनं लोकांपर्यंत कसं पोहोचता येऊ शकेल, लोकांना मदत कशी पुरवता येऊ शकेल, सगळी यंत्रणा कशी हलवावी लागेल, कारण की सगळ्यांची मदत अपुरी पडते, इतकी भयानक आपत्ती येते. तुम्ही ज्यांच्या नावानं बोलता RSS सगळ्यात मोठा धोका आहे म्हणता, तिथं सगळ्यात पहिल्यांदा RSSचे कार्यकर्ते पोहोचलेले, ते नाही दिसत तुम्हाला. हे जे सगळे त्यांचे प्रवक्ते, त्यांचे बाकीचे सगळे हे करणारे किंवा हे विरोधी डाव्या पक्षांचे, मी त्यांचं नाव घेत नाही आता, हे पत्रकार की त्यांचे विचारवंत स्वतःला म्हणून घेणारे, त्यांचे प्रवक्ते, त्यांचे पाठीराखे तोंडवरती करून काय सांगतात त्या उत्तराखंडमध्ये काय घडलं, किंवा तुम्ही फक्त रेड काय ऑरेंजच अलर्ट दिला होता, रेड अलर्ट दिलेला नव्हता. अरे काही गोष्टीवरती चर्चा चालू आहे. आपत्ती भयानक आहे, सगळं बाजूला ठेवा आणि तातडीनं काय तिथे मदत सुरू होता येईल हे पाहायला पाहिजे. सुरू झाली आता, त्याच्यात तुमचा काय रोल आहे, तुमची काय भूमिका आहे? तातडीनं सगळ्यात पहिल्यांदा त्या ठिकाणी हे सगळं जे आहे, ही जी आपत्ती आलेली आहे त्या आपत्तीचं व्यवस्थापनाच्या पुढची जी गोष्ट ती करायला पाहिजे. यांचं म्हणून म्हणतो मी, आणि हा आमचा आरोप आहे आता की राहुल गांधींनी जाणीवपूर्वक हा त्यांच्यावरती जो आरोप होतोय तो टाळण्यासाठी म्हणून, डायव्हर्ट करण्यासाठी म्हणून हा दुसरा विषय दिला. उगाच एक काहीतरी हाडूक फेकायचं आणि ते कुत्रं चगळत बसतं असं म्हणतात ना आपल्याकडे, अतिशय इरसाल अशी म्हण आहे ती. कुत्र्याला एक हाडूक फेकून दिले की ते चगळत बसतं, राहिलं बाकी मुख्य विषय बाजूलाच. उगाच एक काहीतरी ट्विट करून टाकायचं ज्याला काही शेंडा नाही बुडखा नाही. बरं, त्याच्यातले एक गंभीर प्रकार असा आहे पुन्हा, राहुल गांधी जेव्हा असं ट्विट करतात की ईडीच्या अधिकारी मला फोन करून सांगतो, अरे कोण अधिकारी सांग ना, हा तर भयानकच गंभीर प्रकार झाला. ईडीमध्ये जर अशा पद्धतीनं फूट पडत असेल आणि कोणीतरी अधिकारी अगदी आतल्या बातम्या, रेड कोणावर टाकायची, काय करायचं काय नाही, हे जर ज्याच्यावरती रेड टाकायची त्याला जर कळवत असेल तर हे तर फारच गंभीर झालं प्रकरण आता. म्हणजे तुम्हाला इतकंही कळत नाहीये की तुम्ही ज्या पदावरती पोहोचलेले आहात, तुम्ही 10 वर्ष राज्य केलेलं आहे, आत्ताच नुकतीच गोष्ट आहे 2004 ते 14, आणि अशा काळामध्ये समजा ईडी सारख्या अतिशय गंभीर प्रकरणामध्ये जे सगळे तपास यंत्रणा तपास करतात त्यांच्यापैकी एक अधिकारी फुटून असं प्रत्यक्ष जो काही सो कॉल्ड आरोपी आहे, कथित आरोपी आहे, त्याला सांगत असेल की नाही नाही तुझ्यावरती धाड पडणार आहे, सावधान राहा. अरे मग मूळ उद्देश संपला ना सगळा. अतिशय भयानक अशी परिस्थिती उद्भवेल ना. तुम्ही धाड का टाकता? तुम्हाला जे पुरावे मिळालेले असतात त्यामुळे तुम्ही धाड टाकता. धाड टाकल्यानंतर तुमच्याकडं मिळालेल्या पुराव्यांना पुष्टी करण्याच्या संदर्भामधल्या गोष्टी तुम्ही गोळा करत असता. जर कोणी असा फितूर होऊन, म्हणजे आपल्या ह्या सगळ्या तपास यंत्रणांना त्यांचा एखादा अधिकारी फितूरून प्रत्यक्ष त्या कथित आरोपीला जाऊन मिळणार असेल तर ही तर सुरक्षेच्या दृष्टीनं फारच भयानक गोष्ट झाली. हे पण राहुल गांधीला भान नाही उरलेलं आणि त्यांचे पाठिंबे चमचे जे आहेत लिब्रांडू वटर वटर करतात ते चॅनल्सवरती, त्यांना हे कळत नाहीये. अरे तुम्ही या पद्धतीने त्यांचं समर्थन करत असताना नेमकं कुठल्या गोष्टीचं समर्थन करायला लागलात? आम्ही एक मुद्दा फार वारंवार आधीपासून मांडत आलेलो विरोधी पक्ष आणि विशेषतः राहुल गांधींच्या वक्तव्याच्या बाबतीत. तुमचा राजकीय विरोध काय, तुम्ही ते करत राहा, तुम्ही ते करून आता तुमच्या जागा 52च्या होत्या त्या 99 केल्या, चांगली गोष्ट आहे, तुम्ही या पद्धतीने करत राहा. कर्नाटकात भाजपचं राज्य होतं, आता तुमचं राज्य निवडून आलेले, चांगली गोष्ट आहे. हिमाचलमध्ये तुमचं सरकार आलेले, चांगली गोष्ट आहे. हे सगळं तुम्ही करत राहा. अरे पण हे करत असताना, राजकीय विरोध करत असताना तुम्ही देशाच्या सुरक्षेला धोका पोहोचेल किंवा देशाच्या तपास यंत्रणेमधली फूट अशा पद्धतीनं उघड करताल किंवा ती फूट आहे असं सांगताल, आणि हे गमत गमतमध्ये चालू आहे जसं काही. गंभीर प्रकार हा आहे या सगळ्या ह्याच्यातला. उसंतवाणी. कालच्या रातीला पडले सपान, राहुल भयान घाबरला. सपनात म्हणे आली त्याच्या ईडी, जनतेला येडी करतीगा. ईडीच्या आतले कोण हे फितूर झालेले आतुर झाले तर आतुर कशासाठी? वायनाडमध्ये मृत्यूचे तांडव जाळला मांडव आयुष्याचा. Congress चे पाप राहुल कपाळी म्हणूनही खेळी दिशाभूल. उगीच अफवा सोडून हवेत ट्विटर कवेत घेतलेले. कांत डावलून तज्ज्ञ अहवाल रक्ताचा गुलाल उधळला, रक्ताचा गुलाल उधळला. यांच्यावरती सदोष मनुष्यवधाचे गुन्हे दाखल करायला पाहिजेत. जो अहवाल 2011 मध्ये दिला गेलेला होता त्याच्यानंतर 4 वेळा ह्या समित्यांनी तुम्हाला सुचवलेलं होतं.
For that, you have to turn off airplane mode.
आणि आताची सुद्धा जी गोष्ट आहे म्हणजे काय म्हणता येईल त्याला, प्रत्यक्ष ही सगळी घटना घडायच्या आधी त्याही काळामध्ये हे सगळा भयानक प्रकार घडत असताना त्या प्रत्यक्ष जागेच्या संदर्भातला अहवाल दिलेला आहे. ही सगळी घटना घडायच्या अगदी 8 दिवस आधीपर्यंत सूचना दिलेल्या असताना सुद्धा कुठलंही जाग येत नाही. आणि तेवढं तर सोडाच, ही सगळं घडल्याच्या नंतर सुद्धा तुम्हाला असं ट्विटरवरती गंमत गंमत खेळण्याचं सुचतं, ही एका अर्थाने विकृती झालेली आहे. तुम्हाला राजकीय विरोध काय करावा तुमचा प्रश्न आहे. तुम्ही 99 जिंकल्या, उद्या तुम्ही 300 जागा जिंका, सत्तेवरती या, तो लोकशाहीचा तुमचा अधिकार आहे. पण अशा पद्धतीनं जर तुम्ही देशाच्या हिताशी, देशाच्या ऐक्याशी, देशाच्या प्रत्यक्ष तपास यंत्रणा जो गाभा असतो त्याच्याशी असं खेळणार असाल तर ही जास्त भयानक गोष्ट आहे. राहुल गांधी बाल बालिश बुद्धी नाही, आता विकृत बुद्धी असं म्हणावं लागेल. हे प्रकार काही साधा नाहीये, तुम्ही अशा पद्धतीने हे करतात आणि त्यांचे त्याला पाठिंबा देणारे सगळे हे जाणीवपूर्वक एका अर्थाने देशविघातक आणि देशद्रोही असं वागतायत असा आमचा आरोप आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.